अपेक्षेप्रमाणेच रशियाच्या पंतप्रधानपदी मिखाईल मिशुस्टिन यांचीच फेरनिवड करण्यात आली आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी मिखाईल मिशुस्टिन यांची दहा मे रोजी पंतप्रधानपदी फेरनियुक्ती केली. अठ्ठावन्न वर्ष वयाचे मिशुस्टिन हे गेल्या चार वर्षांपासून याच पदावर कार्यरत होते, म्हणजे रशियाचे पंतप्रधान म्हणून कार्यरत होते. आता त्यांना पुन्हा एकदा हीच जबाबदारी नव्यानं देण्यात आली. अलीकडेच पुतीन यांनी नव्यानं येत्या पाच वर्षांच्या काळासाठी राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर मिशुस्टिन यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला होता. मात्र मिशुस्टिन यांचं याआधीच्या कार्यकाळातलं काम, त्यांची कार्यक्षमता आणि कोणतीही राजकीय अभिलाषा मुळीच मनात न बाळगणारं व्यक्तिमत्व अशी असलेली त्यांची वेगळी प्रतिमा लक्षात घेऊन पुतीन यांनी मिशुस्टिन यांचीच पुन्हा एकदा पंतप्रधान पदावर वर्णी लावले, त्यांची फेरनिवड केली, फेरनियुक्ती केली. रशियात खरं तर तिथल्या संविधानानुसार राष्ट्राध्यक्ष पदावरच्या व्यक्तीलाच सर्वाधिकार असतात, जास्तीत जास्त अधिकार राष्ट्राध्यक्षाला असतात. मात्र तरी रशियाच्या संविधानातल्या तरतुदींचा विचार केल्यास पंतप्रधानपदी असलेल्या व्यक्तीला सुद्धा तिथे एक वेगळं महत्त्व आहे आणि म्हणूनच मिशुस्टिन यांची ही फेरनियुक्ती हा निश्चितच फार महत्त्वाचा विषय आंतरराष्ट्रीय राजकारणात मानला जातो आणि म्हणूनच या आठवड्यात खरं तर हा विषय जागतिक स्तरावरच्या अभ्यासकांच्या सुद्धा दृष्टीने चर्चेचा विषय ठरला आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी ज्या मिखाईल मिशुस्टिन यांची पंतप्रधानपदी पुनर्नियुक्ती केली, फेरनिवड केली, फेरनियुक्ती केली, ही व्यक्ती नेमकी आहे तरी कोण आणि त्यांची पार्श्वभूमी नेमकी कशी आहे, या फेरनियुक्तीचं महत्त्व काय आहे, याबाबत ती पार्श्वभूमी समजून घेणं महत्त्वाचं आहे. मग या फेरनियुक्तीचं महत्त्व सर्वांच्या लक्षात येईल. खरं तर सन सन दोन हजार वीस पासून हे मिशुस्टिन याच पंतप्रधान पदावर रशियात कार्यरत होते. मात्र त्यापूर्वी त्यांच्याबाबत कधीही आजवर विशेषत्वानं चर्चा झाल्याची कोणालाही आठवण नाही. मात्र आता त्यांची पंतप्रधानपदी झालेली फेरनियुक्ती आणि ती सुद्धा पुतीन यांच्या पुन्हा एकदा नवीन निवड झालेल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या कार्यकाळातली, म्हणून पुतीन यांच्या सरकारमध्ये मिशुस्टिन यांचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. ही बाब आता अधोरेखित होऊन प्रत्येकाच्या प्रकर्षानं लक्षात आली. मिशुस्टिन यांनी इकॉनॉमिक्समध्ये म्हणजे अर्थशास्त्र या विषयात पी एच डी सुद्धा केलेली आहे. उच्च विद्या विभूषित अशी ही व्यक्ती आहे. सन दोन हजार वीसमध्ये पंतप्रधानपदी नियुक्ती होण्यापूर्वी त्यांनी रशियाच्या फेडरल टॅक्सेशन सर्व्हिस म्हणजेच एफ टी एसचं नेतृत्व केलं होतं आणि अत्यंत यशस्वी नेतृत्व ते होतं. त्या काळात त्यांनी करमहसूल दुप्पट करण्यात लक्षणीय यश प्राप्त केलं होतं.
एफ टी एस पूर्वी त्यांनी रिअल इस्टेट आणि विशेष आर्थिक क्षेत्रांमधल्या इतर फेडरल एजन्सीचं सुद्धा यशस्वी नेतृत्व केलं होतं. म्हणजे आपली क्षमता त्यांनी सिद्ध केलीच होती. कोरोना महामारीच्या कालखंडात आणि युक्रेनबरोबरचं विशेषतः युद्ध सुरू झाल्यापासून युरोप आणि अमेरिकेकडनं आर्थिक निर्बंध लादले गेल्यानंतर सुद्धा रशियाची अर्थव्यवस्था स्थिर ठेवण्याचं श्रेय हे प्रामुख्यानं मिशुस्टिन यांनाच दिलं जातं. मिखाईल मिशुस्टिन यांचा जन्म तीन मार्च एकोणीसशे सहासष्ट रोजी मॉस्कोच्या अगदी जवळच असलेल्या लोबन्या येथे झाला होता. लोबन्या येथे त्यांचा जन्म झाला, पण त्यांचे वडील व्लादिमीर मोइसेविच मिशुस्टिन हे कॉम्सोमोलच्या केंद्रीय समितीचे सदस्य होते. यावरून त्यांना त्यांच्या घराण्यातूनच राजकीय वारसा प्राप्त झालेला आहे हे सहज लक्षात येतं. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांनी पदवी प्राप्त केली होती. प्रणाली अभियांत्रिकीमध्ये मुख्य शिक्षण घेतल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांनी पदव्युत्तर प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. पदवी संपादन केल्यानंतर त्यांनी चाचणी प्रयोगशाळेच्या सुविधेचे संचालक म्हणून काम करण्यास प्रारंभ केला होता. त्याचवेळी त्यांनी इंटरनॅशनल कॉम्प्युटर क्लब येथं सुद्धा या ठिकाणी या क्लबमध्ये सुद्धा काम करण्यास प्रारंभ केला होता. तिथे सुरुवात केली होती. तिथे त्यांनी रशियन आणि पाश्चात्य माहिती तंत्रज्ञानाच्या एकत्रीकरणासाठी विशेष कार्य केलं होतं. पुढच्या काळात त्यांनी या आंतरराष्ट्रीय संगणक क्लबच्या या मंडळाच्या प्रमुख पदाची जबाबदारी सुद्धा यशस्वीरित्या सांभाळली होती. म्हणजे नेतृत्वगुण त्यांनी अनेकदा दाखवून दिलेलं हेही लक्षात येतं. सन दोन हजार नऊच्या फेब्रुवारी महिन्यात मिशुस्टिन हे रशियाच्या राष्ट्राध्यक्षांच्या कर्मचारी राखीव दलात सामील झाले, सहभागी झाले. ही त्यांची विशेष घोडदौड ठरली आणि इथून त्यांची पुढची वाटचाल फार जोमानं झाली. लगेचच म्हणजे सन दोन हजार दहामध्ये त्यावेळी पंतप्रधान पदावर असलेल्या पुतीन यांनी मिशुस्टिन यांची फेडरल टॅक्स सर्व्हिसच्या प्रमुखपदी नियुक्ती केली हेही आपल्याला आठवतं. फेडरल टॅक्स सर्व्हिसच्या प्रमुखपदी असतानाच मिशुस्टिन यांनी एक कुशल टेक्नोक्रॅट म्हणून आपली आगळी वेगळी प्रतिमा निर्माण केली होती. याच काळात कर सरलीकरण आणि इलेक्ट्रॉनिक कर सेवांवर आणि डिजि डिजिटायझेशन आणि बिग डेटावर त्यांनी विशेष भर दिला. म्हणजे डिजिटायझेशनची प्रोसेस, प्रक्रिया त्यांच्या काळात फार वेगानं तिथे रशियात सुरू झाली होती. रशियामधल्या जवळपास प्रत्येक व्यवहारावरील डेटा संकलनासह सर्व आर्थिक व्यवहारांबाबत आणि तंत्रज्ञान अधिकार अधिकारवादी असलेल्या प्रणालीचा मिशुस्टिन यांनी अत्यंत व्यापक प्रमाणात आणि प्रभावीपणे वापर केला होता.
पुतीन यांनी पंधरा जानेवारी दोन हजार वीस रोजी मिशुस्टिन यांना पंतप्रधान पदासाठी प्रथम नामनिर्देशित केलं होतं. त्यावेळी ती पहिली टर्म त्यांची. दुसऱ्याच दिवशी म्हणजे सोळा जानेवारी रोजी स्टेट ड्युमानं म्हणजे तिथल्या संसदेनं या नियुक्तीच्या निर्णयावर शिक्कामोर्तबही केलं होतं. मावळते पंतप्रधान असलेल्या मिशुस्टिन यांनी त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारसह आपल्या पदाचा आता राजीनामा दिला होता. सात मे दोन हजार चोवीस रोजी पुतीन यांनी मिशुस्टिन यांनाच पुन्हा पंतप्रधान पदासाठी नामनिर्देशित केलं होतं आणि पुन्हा आत्ताच दहा मे रोजी स्टेट ड्युमानं म्हणजे संसदेनं रशियाच्या या त्यांच्या नियुक्तीच्या निर्णयावर अधिकृतपणे रीतसर शिक्कामोर्तबही केलंय. आधीच सांगितल्याप्रमाणे, मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे रशियाच्या संविधानात म्हणजे राज्यघटनेत जी तरतूद आहे ना, या तरतुदीनुसार रशियाच्या राज्यकारभारात सर्वाधिक अधिकार मान्य आपण करावं लागेल की ते राष्ट्राध्यक्षांकडेच आहेत. मात्र त्याच वेळी सरकारचा म्हणजेच प्रशासकीय कारभार सुरळीतपणे चालवण्यामध्ये मात्र पंतप्रधान हेच रशियामध्ये महत्त्वपूर्ण आणि अत्यंत सक्रिय अशी भूमिका पार पाडत असतात. पंतप्रधान हे प्रशासनातल्या कामांचा प्राधान्यक्रम ठरवू शकतात, ऑर्डर ऑफ प्रेफरन्स असं आपण ज्याला म्हणतो, तर ते निर्णय घेतात. सरकारमधल्या सदस्यांमध्ये कर्तव्यांचं औपचारिक स्वरूपाचं वाटप पंतप्रधान करू शकतात, त्यात राष्ट्राध्यक्ष हस्तक्षेप करत नाहीत. विशेष उल्लेखनीय बाब ही लक्षात घेण्यासारखी आहे की राष्ट्राध्यक्षांनी राजीनामा दिला किंवा कोणत्याही कारणास्तव त्यांना पदच्युत केलं गेलं, पदावरनं काढलं गेलं किंवा प्रकृतीच्या अस्वास्थ्याच्या कारणास्तव किंवा प्रकृती अस्वास्थ्यच नाही कोणत्याही कारणाने राष्ट्राध्यक्षांना जर आपलं पद सोडावं लागलं तर राष्ट्राध्यक्ष पदासाठी देशात नव्यानं निवडणूक होईपर्यंत त्या रिक्त झालेल्या राष्ट्राध्यक्ष पदाची जबाबदारी असलेले विद्यमान पंतप्रधानच सांभाळत असतात. राज्यघटनेतल्या रशियाच्या राज्यघटनेतल्या या तरतुदीचा विचार केला तर रशियातलं पंतप्रधानपद हे किती महत्त्वाचं आहे ही बाब सहजपणे आता सर्वांच्या लक्षात येईल. खरं तर रशियन राज्यघटनेनुसार कोणत्याही व्यक्तीला सलग दोन पेक्षा जास्त वेळा राष्ट्राध्यक्ष पदावर निवडून येण्याची आजपर्यंत अनुमती नव्हती. त्यामुळे दोनदा राष्ट्राध्यक्ष पदावर निवडून आल्यानंतर पुतीन यांनी सुद्धा दोन हजार आठ ते दोन हजार बारा या कालखंडात राष्ट्राध्यक्ष पदाऐवजी तेव्हा पंतप्रधानपद देशाचं सांभाळलं होतं आणि पुन्हा सन दोन हजार बारामध्ये पुतीन यांनी राष्ट्राध्यक्षपद स्वीकारलं होतं. पुतीन यांचा कार्यकाळ खरं तर आता दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे यावर्षी संपणार होता, पण आता दोन हजार छत्तीस पर्यंत त्यांनाच राष्ट्राध्यक्ष पदावर कायम राहता येईल अशी तरतूद असलेल्या एका विधेयकावर गेल्या काही वर्षांपूर्वीच त्यांनी स्वतःच स्वाक्षरी केलेली आहे, स्वाक्षरी केलेली आहे, हस्ताक्षर केलेलं आहे, सही केलेली आहे. आता ते दोन हजार छत्तीस पर्यंत या राष्ट्राध्यक्ष पदावर कायम राहू शकणार आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे.
पुतीन हे याआधी दोन हजार बारा आणि दोन हजार अठरामध्ये सलग दोन वेळा राष्ट्राध्यक्ष झाले होते. त्यामुळे रशियातल्या घटनेच्या तरतुदीनुसार, या आधीच्या तरतुदीनुसार, जुन्या तरतुदीनुसार दोन हजार चोवीसमध्ये त्यांना पुन्हा राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत उभं राहता येणं शक्य होणार नव्हतं. मात्र नव्या विधेयकावरच्या स्वाक्षरीमुळे पुतीन यांचा यावेळचा मार्ग आधीच मोकळा झालेला होता. या पार्श्वभूमीवर मगाशी तरतूद लक्षात घेतली तर रशियात पंतप्रधान पदाला असलेलं महत्त्व हे लक्षात यायला सहज मदत होईल. मिशुस्टिन यांची नियुक्ती का महत्त्वाची आहे ही बाब आता सर्वांच्या लक्षात येईल. प्रदीर्घ काळासाठी आपल्याला कोणीही राजकीय आव्हान देऊच नये या हेतूनं पुतीन यांनी अत्यंत योजनाबद्ध असे प्रयत्न फार आधीपासूनच सुरू केलेले होते. हे लक्षात घेतलं पाहिजे. विरोधकांना त्यांनी कसं संपवलं हेही मागच्या एका ध्वनिचित्रफितीतनं मी सांगितलेलंच होतं. चार वर्षांपूर्वी म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार वीस रोजी पुतीन यांनी घटना दुरुस्ती करण्याची घोषणा त्यावेळी केली होती वीसमध्ये. त्यामुळे रशियातलं तत्कालीन सरकार विसर्जित करण्यात आलं होतं. त्यावेळचे पंतप्रधान असलेले दिमित्री मेदवेदेव यांचा राजीनामा अर्थातच पुतीन यांनी मान्य केला होता, मंजूर केला होता. रशियातल्या सरकारच्या संरचनेत बदल करण्याच्या राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्या त्यावेळच्या प्रस्तावामुळेच आपण त्यावेळी पंतप्रधान पदाचा राजीनामा देत असल्याची घोषणा दिमित्री मेदवेदेव यांनी त्याच वेळी प्रसारमाध्यमांसमोर अधिकृतरित्या केली होती. पुतीन यांनी देखील मेदवेदेव यांचा राजीनामा मंजूर करून त्यानंतर अध्यक्षीय सुरक्षा परिषदेच्या उपप्रमुखपदी मेदवेदेव यांची त्यावेळी नियुक्ती केली होती. हं, विशेष म्हणजे संबंधित घटना दुरुस्ती विधेयकांतर्गत पुतीन यांनी माजी राष्ट्राध्यक्ष आणि आपल्या खास मर्जीतले असलेले दिमित्री मेदवेदेव यांना देखील त्यावेळी विशेष अधिकार प्रदान केले होते. मेदवेदेव हे सन दोन हजार आठ ते दोन हजार बारा या कालावधीत रशियाचे राष्ट्राध्यक्ष होते. दोन हजार अठरा मधल्या निवडणुकीत प्रचंड मताधिक्यानं पुतीन यांनी चौथ्यांदा रशियाच्या राष्ट्राध्यक्ष पदाचा मान पटकावला होता. विशेष म्हणजे पुतीन यांना दोन हजार बारा मध्ये झालेल्या निवडणुकीतल्या मतांपेक्षा सुद्धा अधिक मतं मिळाली होती. गुप्तहेर म्हणून व्यावसायिक कारकीर्द सुरू करून रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदापर्यंत पोहोचलेले आणि प्रदीर्घ काळापासून सत्तेवर राहिलेले पुतीन हे ह्या ना त्या कारणामुळे सतत कायम नेहमीच चर्चेत राहिलेले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये त्यांची ही राष्ट्राध्यक्षपदाची मुदत म्हणजे याच वर्षी संपणारही होती. त्यावेळी रशियाच्या सत्ता प्रमुख पदाची त्यांची तब्बल चोवीस वर्ष पूर्ण झाली होती. चोवीस वर्षांची कारकीर्द यावेळी पूर्ण झाली होती. आजवर केवळ जोसेफ स्टॅलिन यांनीच एकोणीसशे एकोणतीस ते एकोणीसशे त्रेपन्न इतका प्रदीर्घ प्रदीर्घ काळ रशियाची सत्ता उपभोगली होती. आता पुतीन यांनी याबाबतीत नवीन विक्रम केला आहे. नवीन तरतुदीनुसार, घटनेतल्या नवीन तरतुदीनुसार त्यांना आता सन दोन हजार छत्तीसपर्यंत या राष्ट्राध्यक्षपदावर कायम राहणं शक्य होणार आहे. म्हणूनच या पार्श्वभूमीवर रशियाच्या पंतप्रधानपदी मिखाईल मिशुस्टिन यांचीच करण्यात आलेली फेरनिवड हा पुतीन यांच्या योजनाबद्ध वाटचालीचाच एक महत्त्वाचा भाग आहे असं अभ्यासक मानतायत. मिशुस्टिन हे पुतीन यांच्या खास खास विश्वासातली व्यक्ती असल्यामुळेच युद्धाच्या आघाडीवर गुंतलेल्या पुतीन यांनी प्रशासकीय कारभार म्हणजे आपल्या सरकारचा कारभार सुरळीतपणे सुरू राहावा या हेतूनच मिशुस्टिन यांची फेरनियुक्ती केली असल्याचं आता सर्वांच्या लक्षात आलंय. आता या नवीन परिस्थितीला, कारण अजून युद्ध संपलेलं नाही, रशियासमोर आणखी काही आव्हानं येणार आहेत, या नव्या परिस्थितीला मिशुस्टिन हे पंतप्रधान म्हणून नव्यानं स्वीकारलेल्या जबाबदारी अंतर्गत कसे सामोरे जातात, कसं सामोरं जातात, कसं तोंड देतात, कसं तोंड देतात, कसा सामना करतात या परिस्थितीचा, हा आता सर्वांसाठी औत्सुक्याचा विषय ठरलाय हे मात्र निश्चित.